हॅलो, नमस्कार प्रिय भावी अधिकारी आणि माझ्या प्रिय मित्रांनो, तुमचं AnokhiLifeमध्ये खरंच स्वागत आहे. या स्वागतानंतर आपण करणार काय आहोत है ना, तर तो महत्त्वाचा मुद्दा आहे, तो आहे आपला जो पेपर दिसते समोर है ना, कंपल्सरी मराठी अनिवार्य पेपर असतो ना, UPSC असो आता येणारी MPSC असो, त्याच्यामध्ये तुम्हाला हा पेपर दिसतोच है ना, तो कंपल्सरी आहे, तुम्हाला घ्यावाच लागतो है ना. तुम्ही ऑप्शनमध्ये दुसरे घेऊ शकता, परंतु तुम्ही जर मराठी घेतला असेल तर तो पेपर असतो कसा, त्याचे गुण किती असतात किंवा ते कसं सोडवायचा किंवा त्याच्यात काय काय गोष्टी असतात, या सगळ्याची माहिती आपल्याला घ्यायची आहे. ते एका पेपरसहित हा 2024 आहे, त्याचं विश्लेषण बी करायचं आहे आपल्याला. ओके, तर हा पेपर आता जी मेन्स देत आहेत त्यांच्यासाठी पण महत्त्वाचा ठरतो की नेमकं काय काय गोष्टी आहेत. त्याच्यानंतर तुम्ही भावी काळामध्ये हे पेपर देणार असाल तर हा तुम्हाला महत्त्वाचाच व्हिडिओ आहे असं आपण म्हणू शकतो. आता मग सुरुवात करायची ना, तुम्हाला कळलं की आज काय आहे नेमकं, तर हा महत्त्वाचा भाग आहे है ना, आलतू फालतू कालतू नाही आहे त्याच्यामध्ये. तर पहिल्या सुरू तर तुम्ही म्हणू शकता की हा 300 गुणाला असतो, माहिती आहे तुम्हाला, 3 तासामध्ये सोडवायचा असतो. येस, एवढं तर कळलं. त्याच्यानंतर हे जे प्रश्नपत्रिकेच्या संबंधित सूचना आहेत त्या आपण वाचायचा प्रयत्न करूया. त्या अगोदर AnokhiLifeमध्ये मराठी साहित्य एथिक्स निबंध मराठी माध्यमामध्ये शिकवलं जातं. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर ही बॅच 21 जुलैपासून सुरू आहे, तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, त्यासाठी AnokhiLife app आहे, ते डाउनलोड करा. आता तुम्ही असं म्हणसाल की सर मध्येच का जाहिरात केली, पोटा पाण्याचा प्रश्न आहे मित्रांनो, पोटा पाण्याचा. ठीक आहे, जर म्हणजे मध्ये जाहिरात दिल्याबद्दल सॉरी बरं का. आता हे जे काय प्रश्नपत्रिकेबद्दलच्या सूचना आहेत तर त्या सूचना काय आहेत नेमकं तुम्हाला माहीत असतील, तुम्ही वाचलं असाल, पण परत एकदा. ठीक आहे, पहिलं सुरू सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, सगळे कंपल्सरी आहेत तुम्हाला. त्याच्यानंतर प्रत्येक प्रश्नासमोर गुण दिलेले आहेत हे तुम्हाला माहीत असतं. त्याच्यानंतर उत्तर मराठी पेपरमध्येच लिहायचे, म्हणजे मराठीमध्येच लिहायचं आहे. जिथं जिथं त्यांनी म्हटलं असेल की इंग्रजीमध्ये याचं भाषांतर करा, तेवढं सोडलं तर सगळीकडे मराठी देवनागरी लिपीमध्ये लिहायचं आहे. हे जरूर लक्षात असू द्या, कुठंही इंग्रजी शब्द वापरायचा नाही आहे, है ना. मस्ट बी नोटेड that, है ना, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तुम्ही म्हणता की निबंधामध्ये एखादा इंग्रजी शब्द वापरू का, बिलकुल नाही वापरायचा, कुठंही वापरू नका. ठीक आहे, जिथं त्यांनी म्हटले तिथंच वापरा, बाकी सगळीकडे मराठीच वापरायचे आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पहा, जिथं जिथं त्यांनी शब्दाची मर्यादा सांगितलेली आहे त्याचं पालन करायचं, ते ओलांडायची नाही किंवा कमी जास्त आधी वगैरे करा, जे म्हटले तेवढं करा, असं थोडक्यामध्ये है ना. त्यांनी म्हटलं की गुण कमी केले जाऊ शकतात, त्यांनी धमकी पण दिली आहे तुम्हाला, असं नाही तर असं. ठीक, त्याच्यानंतर पुढचं आहे पहा की जर एखादं कोर म्हणजे एक पेज तुम्ही सोडला असाल आणि पुढं उत्तर लिहिलं असाल तर त्याच्यावर असे डायरेक्ट काट मारा, असं त्यांनी म्हटलेलं आहे, स्पेसिफिक सांगितलेलं आहे. तर या काही गोष्टीचं तुम्ही जरूर पालन करा, ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. माहीत झाल्या ना? Yes or no? नसतील तर पुन्हा इंग्लिशमध्ये वाचा, है ना. मराठी समजत नाही की इंग्लिशमध्ये सांगू, अरे तसं नका करू, मराठी समजलीच पाहिजे, है ना. अगोदरच आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गोंधळ उडतोय तो, त्याच्यामुळे मराठी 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 मराठी. ओके, त्याच्यानंतर आता पहिला प्रश्न काय म्हणतो पहा, सगळं तुम्हाला माहीत जरी नसेल तर पहिला प्रश्न हा कंपल्सरी निबंधाचा असतो. ठीक आहे, 600 शब्दामध्ये तुम्हाला निबंध लिहायचा असतो, 4 टॉपिक दिलेले असतात, त्याच्यापैकी कुठलाही एक टॉपिक तुम्हाला निवडायचा असतो. ठीक आहे, 600 शब्द म्हणजे 600 शब्दामध्ये म्हणजे तो जो निबंध असतो पहा, आपल्याला एसेमध्ये 125 ह्याला असतो, मार्काला असतो एक निबंध आहे ना, दोन निबंध हे 250 मार्काला, इथे 100 मार्काला आहे 600 शब्दामध्ये, म्हणजे कमी शब्दामध्ये तुम्हाला अधिक गुण आहेत. इथं रिलेशन कळतंय ना, कमी शब्दामध्ये अधिक गुण आहेत, म्हणजे तुम्हाला इथं खूप सटीक लिहायचं आहे आणि एकदम ॲक्युरेट लिहायचं आहे असं बी तुम्ही त्याच्यामध्ये म्हणू शकता. पण घाबरायची गोष्ट नाही, मराठी येत असेल तर तुम्हाला हे चांगला निबंध लिहिता येतो. ठीक आहे, म्हणजे इथं जर तुम्ही कव्हर केला तर इथं पास होऊ शकता, है ना. याचं क्रायटेरिया तुम्हाला माहिती आहे ना, किती टक्के मार्क घ्यायचा आहे तुम्ही सांगा बरं, है ना. म्हणजे ॲटलिस्ट 300पैकी किती मार्क मिळवायचे आहेत, 75 आहेत का 80 आहेत का 25 आहेत का 30% आहेत, किती आहेत? हां, एवढं तुम्ही हे करा, ज्यांना हे अभ्यास करतात ना त्यांनी एवढं तर तुम्ही फॉलो, नुसतं तुम्ही सर्च करा, तुम्हाला लगेच सापडतं ते, है ना. मी तर सांगण्यापेक्षा तेवढं तर करू शकता. यस, आता पहिला प्रश्न काय असतो, निबंधावर असतो. ओके, समजलं तुम्हाला. आता इथं 5-4 दिलेत, लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, भारतापुढील पिण्याच्या पाण्याचे संकट, आदिवासी संस्कृती जतन, प्रयत्न आणि शक्यता, रिकाम्या भांड्याला खळखळाट फार. हा काय आहे, एक वाक्य आहे, ते कसं आहे, म्हणी आहे का वाक्यप्रचार आहे, काय का असं ना, है ना, तुम्हाला गोंधळ न जाता फक्त इथं तुम्हाला समजलं पाहिजे की आपल्याला काय लिहायचं आहे नेमकं. पहा, असे असे टॉपिक निवडा जे वाचल्या वाचल्या तुम्हाला कळतात की याचे मला 10-12 मुद्दे कळतात, लिहिता येतात, है ना, त्याच्यामधले काही काही थॉट आठवतो, है ना. आणि असे बी टॉपिक निवडायचं, म्हणजे त्या टॉपिक निवडत असताना हे पण लक्षात घ्यायचं की हा रिलेव्हंट कोणता जास्त आहे सध्याच्या काळामध्ये, रिलेव्हंट कोणता आहे जो लिहिल्यानं मला मार्क जास्त मिळू शकतात, हे इथल्या पण निबंधासाठी आणि तिथल्या पण निबंधासाठी, है ना, हे जरूर लक्षात ठेवा. आणि हे सोपं आहे, काय लोकशाही पाहिजे तर जे अवघड आहे तुम्हाला वाटतं, आता कोणी म्हणसेल पहा लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा खरं तर किचकट टॉपिक आहे, तुम्हाला स्पेसिफिक नॉलेज असलं पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा की आता रिकाम्या भांड्याला खळखळाट फार, हा फिलॉसॉफिकल गोष्टीसाठी सारखा आहे. ठीक आहे, म्हणजे तो पूर्णतः नाही आहे पण आहे ना, म्हणजे इथं जर तुम्हाला ह्या दोन गोष्टी म्हणजे असं जमतच नसेल तर हा त्याला हात लावूच नका. आता इथं कोणता आहे, भारतापुढील पिण्याचे पाण्याचे संकट. ठीक आहे, ही किंवा तुम्ही खालचं लिहू शकता, म्हणजे एक सहजासहजी समजणाऱ्या या गोष्टी, परंतु अशा गोष्टीला हात लावू नका जी तुम्हाला म्हणजे जमेची बाजू नाही आहे, तुमच्या त्याच्यात टेक्निकल गोष्टी जमत नाही. ओके, तर हा गोष्ट तुम्हाला समजली. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न काय असतो, एक उतारा असतो आणि उतारा वाचून तुम्हाला त्या उतार्याच्या खाली दिलेले प्रश्न तुम्हाला वाचायचे असतात. ठीक आहे, प्रत्येक प्रश्न हा 12 मार्काला असतो, असे 5 प्रश्न असतात, 12 पंचे 60, वरचे 100 हे 60. ठीक आहे, दुसरा प्रश्न काय असतो, पहिला प्रश्न निबंधाचा असतो, दुसरा प्रश्न काय असतो, उतारा दिलेला असतो, तो उतारा वाचून तुम्हाला प्रश्नाचे उत्तर लिहायचे असतात. आता इथं प्रश्न पडतो की कसं लिहायचं, त्यांनी काय म्हटले पहा, प्रश्नाची उत्तरे सुस्पष्ट आणि योग्य संक्षिप्त भाषेत लिहा, तुमच्या भाषेत लिहायचे. ठीक आहे, इथलं जसंच तसं कॉपी करू नका 10वी 12वी सारखं, आहे ना. पुढे उतारा दिला आहे, अगोदर आपला इंग्रजी यायची नाही, मला बी येत नव्हती <laughs> तर तिथला जो शब्द आहे खाली प्रश्नामध्ये कोणता शब्द दिसतो ते पाहायचं आणि वरी त्या पॅराग्राफमध्ये बघायचं, असं करू नका इथं, कारण ते जमणार नाही तुम्हाला. आता इथं किती मर्यादा तुम्ही पाळू शकता, ठीक आहे, ते तुमच्या नियोजना म्हणजे ॲटलिस्ट एक 50-60 किती शब्दापासून लिहू शकता हे तुम्ही पहा, म्हणजे तुमच्या वेळेमध्ये ते जमलं पाहिजे. एका एका वाक्यामध्ये उत्तर लिहू नका यायचे, कारण 12 मार्काला प्रश्न आहे तो <laughs> है ना, एका वाक्यामध्ये उत्तर लिहितात है ना. ॲटलिस्ट आपण पहा 10 मार्काला जर आपण म्हटलं तर किती 150 शब्दामध्ये लिहितो, परंतु इथं ते गणित जमत नाही. तर तुम्ही प्रयत्न करा की 50-80 म्हणजे तुम्हाला तुमच्या वेळेनुसार प्रयत्न करा. एकदा तुम्ही म्हणजे असंच लिहावं असं नाही, मी मागील दोन ह्याच्यामध्ये पहा 2023-22मध्ये सांगितलं की किती मर्यादा तुम्ही पाळू शकता. ठीक आहे, परंतु ते बऱ्याच वेळा होतं की एवढंच होईल का तेवढंच होईल, परंतु एवढं म्हणेन पहा 50 ते 60 शब्दाच्या खाली बिलकुल पण जाऊ नका. ठीक आहे, 50 ते 60 शब्दाच्या खाली बिलकुल पण जाऊ नका, कारण ते 12 मार्काला योग्य होत नाही आहे. ठीक आहे, तर एवढं तरी तुम्ही जरूर लक्षात ठेवा. बाकी तुमच्या टाईम मॅनेजमेंटनुसार प्रयत्न करा त्याचा. ठीक आहे, इथं काय आहे पहा, फास्ट वाचायचं काय सोडून द्यायचं, हे डायरेक्ट क्वेश्चन वाचायचं, तुम्ही डायरेक्ट वाचू शकता पहा. म्हणजे आता मी वाचत बसण्यापेक्षा समीक्षा हे साहित्याचे अंग मानले जाते म्हणजे वगैरे वगैरे आहे. आनंद आपल्या खऱ्या भावनेच्या अभिव्यक्तीमध्ये आहे, खोट्या भावनामध्ये माणसाला दुःखच मिळते, असे होऊ शकतं, तसं होऊ शकतं. ओके, तर हा दुसरा जो प्रश्न आहे खूप मोठा आहे वाचायला, है ना. डायरेक्ट प्रश्न वाचूया, 12 12 12 मार्काला प्रश्न आहे. ओके, तर समीक्षा हा साहित्याचा भाग का मानला जातो, पहिला प्रश्न आहे. वरी दिलेलं आहे पहा, जशाच तसं उत्तर लिहायचं नाही, तुमचं थोडंसं अंडरस्टँडिंग करायचं त्याच्यामध्ये. ठीक आहे, खरी आणि खोटी अभिव्यक्ती म्हणजे काय, मनाची कोणती स्वाभाविक प्रवृत्ती नाही आहे, लेखकाच्या मते कोणता खरा साहित्यिक होऊ शकतो, साहित्य आणि प्रचार यात काय फरक आहे. आता पहा, इथं असं बी होऊ शकतं की इथं साहित्य आणि प्रचारमध्ये त्यांनी डायरेक्ट डिफरन्स दिला आहे. हे सांगत असताना थोडंसं आपल्याला लॉजिकली गोष्टी वापरायची त्याच्यामध्ये, असं बी नाही वाटलं पाहिजे की तुम्ही आउट ऑफ पॅसेज लिहिताय, परिच्छेदाच्या बाहेर लिहिताय, त्या परिच्छेदाला अनुषंगून त्याच अर्थाने बोलताय असं तुम्हाला त्याच्यामध्ये वाटलं पाहिजे. कारण हा जो परिच्छेद आहे ना तो इतका भी मोठा नाही की या 12-12 गोष्टीचे जे 12-12 मार्गाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे तेवढ्या तेवढ्या शब्दामध्ये लिहिता येईल. म्हणजे आता उदाहरणार्थ तुम्ही जर म्हटलं तर आता मनाची कोणती स्वाभाविक प्रवृत्ती नाही आहे याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं असेल, किंवा समीक्षा हा साहित्याचा भाग का मानला जातो. आता पहिल्या सुरू जर तुम्ही वाचला त्याच्यामध्ये तर पहा, समीक्षा हे साहित्याचे अंग मानले जाते ते यासाठी की साहित्याला आपल्या मर्यादेत ठेवण्याची व्यवस्था करते. जेव्हा साहित्याशी गोष्ट समावेश होते तेव्हा त्याच्या आस्वादास ती बाधक ठरते. यातूनच साहित्यास दोष निर्माण होतो, ज्याप्रमाणे संगीतातील बेसूर ध्वनी संगीताला दूषित करून जातो. आता हे एवढं म्हटलं, आता हे जसंच तसं उत्तर लिहायचे का नाही पहा, हे तुमच्या भाषेमध्ये लिहायचे, तुमचं एखादं उदाहरण सांगू शकता. ठीक आहे, एवढं तुम्ही करू शकता, परंतु साहित्य हे समीक्षा साहित्याचे अंग का मानले जाते हे तुम्हाला सांगायचे. ठीक आहे, हे एकदा दोनदा लिहून पहा, है ना. आता तुम्ही म्हणसाल की सर तुम्ही एकदा प्रयत्न करून दाखवा. पहा मित्रांनो, आपला पूर्ण पेपरचे हे काय पाहायचं आहे. हा झाला दुसरा प्रश्न. ओके, तिसरा प्रश्न काय असतो, पुढील उताराचे अंदाजे 1/3 शब्दात सारांश लिहा. लक्षात ठेवा, पहिला प्रश्न काय असतो निबंधाचा, दुसरा प्रश्न काय असतो उतारा असतो, त्याच्यानुसार तुम्हाला उत्तर लिहायचे असतात. तिसरा कंस असतो सारांश लिहायचा असतो. आणि इथे त्यांनी स्पेसिफिक सांगितले की या उत्तराला शीर्षक देऊ नका, सगळा सारांश मराठीत लिहा. ओके, 60 मार्काला आहे. आता इथे त्यांनी शब्द मर्यादा बी सांगितलेली असते, म्हणजे शब्द मर्यादा आहे इथं दिली आहे का त्यांनी पूर्ण, हां, 428, 428ला 3 भागा है ना, त्याच्यानुसार तुमची ही शब्दमर्यादा तुम्हाला पाहायला मिळते. ठीक आहे. आता हा जो उतारा आहे ना पूर्ण वाचायचं, मे बी तुम्हाला ह्याला वेळ लागू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही एकदा दोनदा अगोदर प्रयत्न करा है ना. वाचता वाचता मी अगोदर इथं पॉईंट असं अंडरलाईन करू का, काय म्हणतात त्याला, की एकदा वाचून पुन्हा मी स्वतःहून मनाने लिहू, हे तुम्ही बघा तुमच्यानुसार जजमेंट. परंतु सगळ्यात चांगली मेथड काय पहा, तुम्ही असं म्हणू शकता की वाचता वाचता जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्या खाली अंडरलाईन करा आणि त्याच्या आधारे हा सगळा पॅराग्राफ लिहायचा पूर्ण करा. एक तृतीयांश शब्दामध्ये 428 आहे ना, त्याला 3 भागा, जे होईल ते. ठीक आहे. 428 काय होतं, 428 भागिले 3, 3 1 3, ठीक आहे, है ना. त्याच्यानंतर काय इथं 0 येईल है ना, 3 7 21, ठीक आहे, 3 8 24, 3 9 27, 27, ठीक आहे, 1 0 7 अशा प्रकारचा भाग येतो त्याच्यामध्ये. म्हणजे एक मोठा मोठी 110 शब्दामध्ये असं तुम्ही याच्यामध्ये कन्सिडर करू शकता. ठीक आहे. मला भागाकार येत नाही का? <laughs> जर येत नसेल तर जाऊ द्या, सोडून द्या, येत नाहीत मला सर. ओके, चला पुढं जाऊया, कारण मी काही CSATचा टीचर नाही आहे. त्याच्यानंतर पुढं आता हा जो पूर्ण उतारा आहे ना तो तुम्ही वाचा है ना. 2024चा पेपर पहा, याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. हा जरा कितवा प्रश्न होता आपला, हा तिसरा प्रश्न होता. चौथा प्रश्न आहे पहा, पुढील उताराचे इंग्रजीत भाषांतर करा है ना. हा 20 मार्काला आहे, अगोदरचे 60-60 मार्काला होते. सॉरी पहा, याच्यामध्ये तुम्हाला दिसते का नाही, हा जो एक तृतीयांशचा भाग होता तो 60 मार्काला होता. आता बघा चौथा जो प्रश्न आहे, पुढील उताराचे इंग्रजीत भाषांतर करा, 20 मार्काला. आता इथे एक ट्विस्ट आहे, ती म्हणजे काय, पहिले 3 प्रश्न पहा, मी काय म्हणतो, पहिले 3 प्रश्न, पहिला 100 मार्काला आहे, दुसरा 60 मार्काला आहे, तिसरा 60, म्हणजे किती झाले ते 100 60 60 120, म्हणजे 220. आता याच्यावर जर तुम्ही फोकस चांगल्या प्रकारे केला तर तुम्ही तिथंच पास होता, तुम्हाला जास्त झंझट करायची गरज नाही, खालच्या गोष्टी सोडवायची गरज नाही. पहा, हे जरूर लक्षात ठेवा, तुम्हाला सगळ्याच करायची म्हणजे ती आपण म्हणतो एक वाईट सवय असते. आपलं इथं का उद्देश आहे का, इथं का उत्तर म्हणजे मोठ्या मार्कांना आपल्याला काय जाहिरात लावायचं का, मी मराठी कंपल्सरीमध्ये मोठा झालो काहीतरी है ना, मला जास्त मार्क काय गरज आहे आपल्याला है ना. त्याच्यामुळं हे म्हणजे हा जो उतारा आहे, त्याच्यानंतर हा जो सारांश आहे है ना, आणि निबंध आहे, याच्यामध्ये जर तुम्ही काम केलात म्हणजे तुम्ही जरी अर्धा एक घंटे म्हणजे 1-2 दिवस प्रॅक्टिस केलात किंवा तुम्ही तुमच्यानुसार बरं का, म्हणजे मी म्हटलं तसंच म्हणून तुम्ही है ना, तुम्ही जर एखादा आठवडा जरी प्रॅक्टिस केला तर हे सगळं होऊन जातं त्याच्यामध्ये आणि सहज हसते हसते कट जाएंगे रस्ते अशी गोष्ट आहे याच्यामध्ये. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे चौथा, इंग्रजीचं हा जो उतारा दिला त्याचं काय करायचं, इंग्रजीत तुम्हाला भाषांतर करायचं आहे, कुटीर उद्योग लघु उद्योग वगैरे असं तसं तसं म्हटलेलं आहे ते है ना, मी काय वाचत नाही त्याच्यात. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, पाचवा प्रश्न. आता ह्या मराठी, आता ही जी इंग्रजी आहे त्याचं मराठीमध्ये भाषांतर करा म्हणते. पहा, एकमेव असा चौथा प्रश्न आहे की ज्या चौथ्या प्रश्नामध्ये तुम्हाला इंग्रजी वापरायची आहे, बाकी कुठेच इंग्रजी वापरायची बिलकुल पण नाही आहे है ना, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, मराठीचं इंग्रजीमध्ये भाषांतर करायचं आहे. आता इथं समोर दिलं आहे पहा, आता सपोज करा की तुम्हाला जरा इंग्रजी जमत नाही आहे, भाषांतर करता येत नाही, तर हा सोडून द्या.
है ना, वेळ घालू नका. परंतु जर थोडं थोडं जमत असेल तर करा, काय प्रॉब्लेम, 20च मार्काला आहे. डायरेक्ट पुन्हा तुम्ही पाचवा सोडवा, है ना. पाचवा काय, मराठीत भाषांतर करा, हे तर तुम्ही लिहू शकता. भाषांतर करणे म्हणजे शब्दशः अर्थ लिहिणे नसतं. कुणाला बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं की भाषांतर करणे म्हणजे प्रत्येक शब्दाचा अर्थ भाषांतर करणे, असं नसतं मित्रांनो. बऱ्याच वेळा हा तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला काय वाटतं की जे सेंटेन्स दिले जसंच तसं लिहायचं, तसं नसतं, है ना. त्याचं भाषांतर म्हणजे त्याचा भाव काढा. तुम्ही बऱ्याच वेळा अनुवादात्मक पुस्तक पाहिलं असेल, पहा इंग्रजी भाषेची पुस्तकं मराठीमध्ये काढलेली असतात आणि तुम्ही जर एक्झॅक्ट मिनिंग काढायचा प्रयत्न केला तर तसा निघत नाही, त्याचा भावार्थ निघतो. याचा अर्थ भाषांतर करताना ती एक शैली असते की जशाच तशा शब्दाचा अर्थ न काढता आपल्या परीनं त्याचा भाव काय निघतो तसं भाषांतर करायचं असतं, समजलं ना. नाहीतर काय डेमोक्रॅटिक शब्दाला काय अर्थ होतो मग तोच लिहावा का, नाही. पहा ते आपल्या भाषेमध्ये कोणते कोणते शब्द वापरतायत त्या भाषेनुसार तुम्ही लिहायचा प्रयत्न करा, हे जरूर लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा लोकांना किंवा तुमच्यासारख्या मित्रांना असं वाटतं की एक्झॅक्ट मिनिंग तसा नाही आहे. ओके, चला पुढे जाऊया. आता पुढचा प्रश्न आहे सहावा प्रश्न. सहावा प्रश्न काय आहे, है ना. पाचवा प्रश्न, चौथा आणि पाचवा कळला तुम्हाला, मराठीचं इंग्रजीमध्ये, इंग्रजीचं मराठीमध्ये, 20-20 मार्काचा भाग आहे. आता पुढील वाक्यप्रचारच्या म्हणीचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, हा सहाव्यामधला पहिला प्रश्न आहे. ठीक आहे, सहाव्यामधला पहिला प्रश्न आहे आणि प्रत्येकाला 2-2 मार्क आहेत, असे 5 प्रश्न आहेत. हा वाक्यप्रचारचा आणि म्हणीचा अर्थ सांगायचा, अर्थ सांगण्याला 1 मार्क आणि त्याचा वाक्यात उपयोग करण्याला दुसरा मार्क, म्हणजे असे 2 मार्क. हातावर तुरी देणे, वारा पाहून पाठ फिरवणे, आस लावणे, खीळ घालणे, ठेंबा मिरवणे. ठीक आहे, ठेंबा तर हा ई. बी मध्ये काय सांगितले, पुढे दिलेल्या कल्पनाचा 10 वाक्यात विस्तार करा. रुग्णसेवा हीच देवसेवा, थेंबे थेंबे तळे साचे. याच्यामध्ये काय करायचं, कल्पना म्हणजे याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल, कल्पनाचा विस्तार करा म्हटले. 5-5 मार्काला हा प्रश्न आहे. पहा पुढचा प्रश्न आहे, पुढील दिलेल्या विषयावर 20 वाक्याचा संवाद लिहा, है ना. 20 वाक्याचा संवाद लिहा. पर्यावरणाचे महत्त्व, हा 10 मार्काला प्रश्न आहे. पर्यावरणाचे महत्त्व सांगा, काय काय आहे, कसं कसं आहे वगैरे जे आहे तुम्हाला ते माहिती. त्याच्यानंतर पुढचा डी प्रश्न आहे, पुढील दिलेल्या शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. वेम, नीरज, सौदामिनी, प्रघात, सहोदर, असे बी शब्द वापरलेत पाहायला हुडकून काढावे लागते. ठीक आहे, तर हा एक एक मार्काला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पुढील दिलेल्या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अबोल, ठीक आहे, बोल, अभ्राच्छिद, वियोग, शेष, सुचिन्ह. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एक एक मार्काचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. ठीक आहे, त्याच्यानंतर वाक्याचा संवाद लिहा, कल्पनाचा विस्तार करा आणि वाक्यप्रचार म्हणीचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा, हा सहावा प्रश्न असतो. ठीक आहे, तर सहाव्या प्रश्नामध्ये सुद्धा 10, 20, 30 आहे ना, त्याच्यानंतर हे 40 मार्काला हा प्रश्न असतो. ओके, समजलं ना तुम्हाला? 40 हे आणि 40 वरचे कोणते 40?
गणित समजलं का नाही? पहिले जे 3 प्रश्न आहेत, ओके, पहिला आहे 100 मार्काला, दुसरा आहे 60 मार्काला, तिसरा आहे 60 मार्काला, कळलं ना? त्याच्यानंतर किती पुढचा 20 मार्काला, त्याच्यानंतर 20 मार्काला, किती झाले पहा, 100 60 60 किती झाले 220, 240, 260 आणि पुढं हे 40 मार्काचा प्रश्न, 300 मार्काचा पेपर आहे. ठीक आहे. आता या 300मध्ये तुम्ही बघा, ह्या खालच्या जे 3 प्रश्न आहे याला खूप वेळ जाऊ शकतो का नाही? आणि वरच्याला कमी म्हणजे जाऊ शकतो, म्हणजे तुम्ही जर लिहायला बसला तर यालाच 2 घंटे लागतील. वाक्याचा उपयोग करा, कल्पनाचा लिहा, समानार्थी हुडका, आणि हे करा ते करा, भाषांतर करा, खूप वेळ जाऊ शकतो. त्याच्यामुळे पहिलं टार्गेट असलं पाहिजे हे 3 प्रश्न पूर्ण करणे चांगल्या प्रकारे. ठीक आहे. याला किती वेळ देऊ शकता तुम्ही? 2 घंटे द्या, 2-1.25 घंटे तुम्ही देऊ शकता चांगल्या प्रकारे, आणि उरलेल्या वेळामध्ये हे सोडवायचा प्रयत्न करा. कळतं ना मी काय म्हणतो पहा त्याच्यामध्ये, है ना? सपोज 3 घंट्याचा पेपर आहे, 3 घंट्यामध्ये 300 मार्क आहे, तर प्रत्येक घंट्याला 100 मार्क होतात. तर त्याच्यामुळे तुम्ही असं कन्सिडर करू शकता की वरचे 220 मार्क आहे त्याला तुम्ही 2.25 तास देऊ शकता. तशा प्रकारे कन्सिडर करा. ओके. त्याच्यानंतर मग आता हा जो 100 मार्काला प्रश्न आहे त्याला तुम्ही किती वेळ देऊ शकता? 1 घंटा. ठीक आहे. 1 घंट्यामध्ये तुम्हाला पूर्ण करायचं, 1 ते 1.25 घंटा द्या तुमच्यानुसार. त्याच्यामध्ये जर तुम्हाला चांगलं जमत असेल तर 1.25 घंटा बी देऊ शकता. साधं साधं गणित आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 60-60 मार्काला किती देऊ शकता तुम्ही? हा, तुम्ही म्हणा 40-40 मिनिटं देऊ शकता, है ना? 40-45, 40-45 मिनिट देऊ शकता, है ना? 40 मिनिटामध्ये किती प्रश्न सोडवायचे? 5 प्रश्न सोडवायचे. काय झाले मग? 5 8 40. ठीक आहे. 8 तो 12 ह्याचा शब्द आहे ना, तो 12 मार्काचा जो गुण प्रश्न आहे ना, त्याला तुम्ही 8 मिनिट देऊ शकता. ठीक आहे. जवळपास 7 ते 8 मिनिट तोच शब्द आहे त्याच्यामध्ये. म्हणजे त्याच्यामध्ये ॲटलिस्ट तुमची जी वर्डिंग आहे ते 50च्या वरी असावी. 50 मी ॲटलिस्ट म्हणतोय, लिस्ट है ना, आणि जास्तीत जास्त 150च्या वर नसावी ते. 150च्या ती लई झालं कोटी. म्हणजे तुम्ही आपण लिहितो ना असं बी सहसा, म्हणजे ॲव्हरेजली जर तुम्ही सांगितलं तर किती शब्दामध्ये तुम्हाला उत्तर लिहायला पाहिजे, है ना? 50 ते 80 किंवा 100 शब्दामध्ये उत्तर लिहायला पाहिजे तो 12 मार्काचा ह्याच्यामध्ये, है ना? त्यानुसार जर विचार केला तर, कारण त्यांनी स्पेसिफिक काही शब्द मर्यादा तिथं सांगितली नाही, जिथं सांगितले तिथं वापरायचं. येस, जिथं सांगितलेले तिथं त्या शब्द मर्यादाचा वापर करायचा, बाकी कुठेही इथं मर्यादाचा वापर नाही. कुठं आहे मग ते 1/3 शब्दामध्ये तेवढा भाग तुम्हाला पाहायला मिळतो. ओके, हे गणित समजून घ्या, याच्यावर प्रॅक्टिस करा. ठीक आहे, समजलं ना? 300 मार्काचा पेपर आहे, पहिला 100 मार्काला आहे, दुसरा 60 मार्काला, तिसरा 60 मार्काला आहे ना, पुन्हा 20-20 ह्याच्यामध्ये जास्त वेळ जातो. तर हे कन्सिडर करायचं, नाही तर ते नियोजन करताना तुम्ही चुकता. परत एकदा जे मित्र आता पेपर देणार आहेत, ठीक आहे, जे पेपर देणार आहेत किंवा पुढं देणार आहेत त्यांनी लक्षात ठेवा, पहिले 3 प्रश्न the most important आहेत, त्याला तुम्हाला 2.25 तास द्यायचेच आहेत. बाकीचे जे 45 मिनिटं आहेत ते बाकीच्याचा तुम्ही विचार करायचा त्याच्यामध्ये. ठीक आहे, फास्ट होऊ शकतं, त्याच्यात काही अवघड नाही, कारण ते समानार्थी वगैरे आले तर येतील, नाही तर दुसरं तुम्हाला लिहावं लागेल त्याच्यामध्ये. त्याच्यात फास्ट विचार करायचा, पहिल्या ह्याच्यामध्ये फोकस करायचं. जेवढे ॲटलिस्ट तो त्यांचा क्रायटेरिया आहे 300पैकी जेवढे जेवढे तुम्ही सर्च केलात का नाही, करायला पाहिजे होतं तुम्ही आता, आहे ना, सर्च करायला पाहिजे होतं. मी मगच म्हटलं तुम्हाला की हे सर्च करा म्हणून, तुम्ही सर्च करायला पाहिजे किती मिळवायचे, 75 आहेत का 80 आहेत, किती आहेत गुण, किती आहेत बघितलात ना, ते बघा जरूर. ओके, तर अशा प्रकारचा हा आपला पेपर होता 2024चा, तुम्हाला समजलं असेल. मी मधल्या गोष्टी वाचल्या नाहीत कारण ते खूप वेळ जातो है ना, हे असंच का तसंच का आणि वगैरे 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 है ना, तसं होतं. तर हा 2024चा पेपर होता ज्याचं आपण विश्लेषण केलेलं आहे आणि ते तुम्हाला समजलं असेल. नाही समजलं असेल तर आणखी तुम्ही 2022-23चे पाहू शकता, ह्याच आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, त्याची सेपरेट प्लेलिस्ट पण आहे. आणि विशेष म्हणजे ते उतारा काहीतरी सोडवायचा तो भाग मी तिथं सांगितलेला आहे, समजून सांगितलेला आहे, सारांश आहे का उतारा काहीतरी आहे, गेल्या वर्षी तो व्हिडिओ केला होता, तो तुम्ही जरूर पहा. ठीक आहे, समजलं असेल? यस. आता मग इथंच थांबूया आणि मग तो जाहिरातीचा भाग जर तुम्हाला मराठी साहित्य घ्यायचं असेल तर जरूर घेऊ शकता. ओके, तर जाहिरात तर इथंच आपण थांबूया. तुमची काळजी घ्या, काही प्रश्न असेल तर विचारत राहा आणि मग आपला AnoKhi LiFe पाहत राहा. आणि इथंच थांबूया. स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.